एखादा लहान मुलगा त्याच्या मनावर होणाऱ्या संस्काराने घडत जातो. लहानपणी त्याच्या मनावर जे संस्कार झाले आहेत, ज्या प्रकारच्या गोष्टी त्याच्या मनावर बिंबवलेल्या आहेत, त्याचप्रमाणे तो मोठा होऊन त्या प्रकारे त्याचं व्यक्तिमत्व होत असतं, तो त्याप्रमाणे घडत असतो. याच पद्धतीनं एखादी भाषा सुद्धा अनेक संस्कारांच्या मधून घडत जाते. मुळात भाषेला असणारं स्वरूप, त्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या गोष्टी समाविष्ट होत, वेगवेगळे शब्द समाविष्ट होत भाषेला एक स्वरूप येत असतं. पण हे स्वरूप काही चिरकाल राहत नाही. अनेक शब्द त्याच्यामध्ये येतात, अनेक वाक्प्रचार त्याच्यामध्ये येतात, अनेक ग्रंथ त्याच्यामध्ये येतात. असं करून करून ही भाषा एक, त्या भाषेला एक स्वरूप येत असतं. आणि असंच आपल्या मराठी भाषेला सुद्धा आत्ताचं जे स्वरूप आलं आहे त्याच्या मागे हजारो वर्षामध्ये झालेली ग्रंथरचना, त्याच्यामध्ये असणारे शब्द हे सगळे त्याच्या त्याला कारणीभूत आहेत. म्हणूनच आपल्या या प्राचीन असणाऱ्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा काहीच दिवसापूर्वी मिळाला. मग आपली ही मराठी भाषा तयार होत असताना अनेक शब्दांनी, अनेक वाक्प्रचारांनी तयार झाली. तर आपल्याच अवतीभोवती असणारे असे अनेक शब्द आहेत की त्या शब्दांच्या मागे एक छोटीशी गंमत आहे. म्हणजे ते शब्द कुठून आपल्या भाषेमध्ये आले, आपण सहजपणे ते शब्द वापरतो, आपल्याला सहजपणे ते शब्द दिसतात, पण त्याच्या मागचा अर्थ काय, ते शब्द कुठून आपल्या भाषेमध्ये आले, त्यांचा प्रवास कुठून झाला, हे मात्र बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतं. या आपण याच्याकडे जर पाहिलं तर एक वेगळीच भाषेची गंमत आपल्याला पाहायला सापडते. मग आपण आता आज आपण तोच प्रयत्न करून पाहू. मग तो प्रयत्न करत असताना सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात ही आपण आपल्या घरापासून करूयात. आपलं घर, आपल्याला सर्वांना आपलं घर प्रिय असतं. मुळात हा घर हा शब्द कुठून आला याचा सगळ्यात पहिल्यांदा आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करू. घर हा जो शब्द आहे तो इंडो युरोपियन आणि संस्कृत अशा दोन्ही भाषांमधून आलेला आहे असं भाषा संशोधकांचं मत आहे. म्हणजे घर हा शब्द गृहम या शब्दापासून आलेला आहे असंही एक मत आहे. आणि दुसरं असं एक मत आहे की घर या शब्दाला अनेक पाश्चात्य भाषांमध्ये म्हणजे रशियन भाषेमध्ये घिडो असं म्हटलं जातं, किंवा अनेक ज्या पाश्चात्य भाषा आहेत, युरोपियन भाषा आहेत, त्या युरोपियन भाषामध्ये गृहो असं सुद्धा अनेक पद्धतीने म्हटलं गेलंय. म्हणजे घर हा शब्द जो आपण आपल्या मराठीमध्ये नित्यत्वाने वापरतो तो शब्द दोन्हीकडून आलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता घरामध्ये जाण्यासाठी आपण बाहेरून घरामध्ये जातो, जात असताना बऱ्याच जणांच्या घराला पायरी असते. हा पायरी हा शब्द कुठून आला आपण सुरुवात करूयात. आता हळूहळू आपण घरात प्रवेश करतोय. पहिली पायरी चढली की पायरीबद्दल विचार करायचा करायला सुरुवात करा. ही पायरी कुठून आली? तर पायरी या शब्दामध्ये पद हा शब्द आहे. या पद शब्दाला प्रत्यय लागून पाद झाला आणि पुढे चारी म्हणजे चालणारा, पादचारी ज्याच्यावरून आपण चालतो असा पादचारी असा शब्द तयार झाला. या पादचारीचं पुढं प्राकृत भाषेमध्ये पादचारी हे रूप झालं आणि पादचारीमधून मराठीमध्ये येत असताना तो शब्द पायरी असा रूढ झाला.
पायरी चढता चढता आपण वर आलो आणि वर आल्यानंतर घराचं दार आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा दिसतं. हा दार शब्द कुठून आला? तर हा सुद्धा याच्या सुद्धा दोन गोष्टी आपल्याला सांगता येऊ शकतात. दार हा शब्द द्वारम शब्दाचं रूप आहे एक, आणि दुसरं असं की अनेक आपण पाश्चात्य भाषा पाहिल्या, रशियन भाषेचा आपण जर विचार केला तर रशियन भाषेमध्ये सुद्धा दार शब्दाला डोर असं म्हटलंय किंवा इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा डोर असं म्हटलं जातं. किंवा अजून एक याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आपल्या दार शब्दाचं की फारसी लोकांचा जो धर्मग्रंथ आहे झेंद अवेस्ता, या अवेस्ता ग्रंथामध्ये द्वार दार शब्दाला द्वारम असंच रूप आलंय. म्हणजे कुठेतरी भाषेची देवाणघेवाण होऊन दार शब्द हा रूप तयार झाला. दारातून आत जाताना आत जाऊ नका, थांबा, थोडं थांबा. दारातून आत जाताना खाली पहा. खाली पाहिल्यानंतर आपल्याला दारामध्ये उंबरा दिसतो, उंबरठा दिसतो. तो उंबरठा म्हणजे काय? विचार करा, काय असेल? काही नाही. पूर्वीच्या काळी जे दार बनवलं जायचं आणि दार बनवल्यानंतर दाराच्या खाली एक लाकूड लावलं जायचं. ते लाकूड कोणतं? तर ते उमराच्या झाडाचं लाकूड असायचं आणि त्या उमराच्या झाडाच्या लाकडामुळे त्या असणाऱ्या लाकडाला, त्या असणाऱ्या प्रदेशाला उमरा अथवा उंबरठा नाव पडलं आणि तो उंबरठा ओलांडून आपण घरात जातो. एवढी सोपी गोष्ट आहे. घरात गेलो की आपण सगळ्यात पहिल्यांदा आजकालच्या स्ट्रक्चरच्या नुसार सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खिडकी दिसते. एक मोठी खिडकी, छोटी खिडकी आपल्याला दिसते. ती खिडकी काय आहे? तर ही खिडकी सुद्धा संस्कृत मधला खिक्कडिका हा शब्द आहे. या खिक्कडिका शब्दापासून प्राकृतमध्ये खिड्डिका हा शब्द झाला आणि मराठीमध्ये येताना मात्र त्याचं खिडकी असं रूप झालं. म्हणजे खिडकी आपल्याला झाली. आता आपण किती शब्द पाहिले पहा. सगळ्यात पहिल्यांदा आपण घर शब्द पाहिला, दुसरा घर आपण पाहतोय म्हणून घर शब्द, दुसरा शब्द आपण पायरी पाहिला, वर आलो दार शब्द पाहिला, नंतर उमरा शब्द पाहिला, नंतर खिडकी शब्द पाहिला. आणि या सगळ्यामध्ये आपल्या घरामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये जवळपास एक गोष्ट असते, ती म्हणजे कपाट. आता हे कपाट कुठून आलं बरं? कपाट शब्दाचं सुद्धा एक दोन तीन व्युत्पत्त्या ह्याच्या सांगता येऊ शकतात. कपाट हा शब्द संस्कृतामध्ये दरवाजा या अर्थाने येतो, किंवा आपण जर फारशी भाषेमध्ये पाहिलं तर कपाट हा शब्द कूप म्हणजे लपवणे, एखादी गुप्त गोष्ट लपवणे याला वापरला जातो. म्हणजे ज्या ठिकाणी एखादी गुप्त गोष्ट, आपला एखादा जो अत्यंत महत्वाचा ऐवज आहे तो ठेवला जातो, त्याला कपाट म्हटलं जातं. म्हणजे कपाट या शब्द शब्दाचा थेट गुप्ततेशी संबंध आहे. म्हणजे आपल्याच घरामध्ये असणारे असे अनेक शब्द त्या शब्दांच्या मागे एक भाषिक अशी गंमत आहे असं आपल्याला या सगळ्यामधून पाहायला मिळतं. म्हणून आपण सुद्धा आपल्या आसपास असणाऱ्या अशा अनेक शब्दांच्या मागे भाषिक दृष्टीने पाहू शकतो का? आपण रोज व्यवहारामध्ये शब्द ते वापरतो, पण ते वापरत असताना भाषिक दृष्टीने पाहतोय का? आपण जर ते पाहिले तर एक वेगळीच भाषिक गंमत आपल्याला अनुभवायला मिळेल आणि आपल्याला सुद्धा अशा भाषां असे शब्द सापडता येत आहेत का असा आपण सर्वांनी प्रयत्न करा. आणि प्रयत्न करून असे जर आपल्याला नवीन शब्द सापडले तर आपल्या खालच्या ज्या कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण आम्हाला कळवा. आणि हो, सगळ्यात शेवटी पुन्हा आपलं आव्हान, आपलं आपली ही जी यूट्यूब वाहिनी आहे या वाहिनीला सर्वांनी पसंती द्या, या वाहिनीचा सर्वांनी प्रसार करा आणि प्रसार करता करता या वाहिनीचा सभासद व्हायला विसरू नका. म्हणजे काय, तर काही नाही हो, आपल्या वाहिनीला, आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.